ज्ञानेश्वर दोर सेकंड कॉल सोलापूर.
गुणपत्रक नाही आलं थांबा. मॅट क्रमांक एक वर गुणपत्रक पाठवा प्लीज.
माती आखाडा क्रमांक एक वर एक तगडी कुस्ती लागते. आदिनाथ शिंदे गोंदिया लालपीत, ज्ञानेश्वर दोर सोलापूर निळेपीत. ज्ञानेश्वर दोरकर.
चला पासष्ट किलो गादी विभाग दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. पवनराज काळे धाराशिव लाल कास्टूम मॅटवरती या पैलवान आणि स्वप्नील काळे सांगली निळा कास्टूम मॅटवरती या पैलवान.
पुढचे स्पर्धक तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक ऋतिक वाकडे ठाणे शहर लालपीत आणि ओंकार खाटपे गडचिरोली निळेपीत तयार राहायचा आहे.
आणि त्यानंतर हर्षवर्धन बजवळकर मुंबई उपनगर लाल
मिट्टी का अखाड़ा क्रमांक दो चालू कुश्ती के पश्चात स्वप्निल पवार सांगली लाल पट्टी,
आकाश पगारे नाशिक जिल्हा निळ्या कास्टूममध्ये या लवकर मॅट क्रमांक एक वर.
ओंकार कोळी धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
त्यानंतर तयार राहतील Prem Bhoir Kalyan red costume, Ahmad Shaikh Amravati blue costume.
पैलवान भारत मस्के उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. मान्य श्री अशोक भाऊ देशमुख या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. सचिव जिल्हा सचिव कुस्ती बुलढाणा यांचा सन्मान मनोजजी शिंदे साहेब, मंगेशजी शिंदे साहेब, विक्रांत ढोकरे साहेब, अतुलजी दांडे पैलवान यांच्या हस्ते संपन्न होईल व्यासपीठावर.
कुस्ती सुरू होते, हात वर करा. मदन कोळी ओके. आकाश सुरू करा. या पुढील कुस्ती प्रेम भोईर कल्याण रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहा. मोहम्मद शेख अमरावती ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
माती आखाडा क्रमांक एक हर्षल वाघमारे जालना लालपीत, संकेत हजारे बुलढाणा निळेपीत, सागर वाघमोडे
धाराशिव सांगली पासष्ट किलो गादी विभाग मॅट क्रमांक दोन वरती दुसऱ्या फेरीला प्रारंभ होऊ लागलेला आहे.
पुणे जिल्हा लालपीत, प्रणय चव्हाण सातारा निळेपीत, संदीप जाधव कल्याण लालपीत, संदीप मते नाशिक शहर निळेपीत, रमेश चव्हाण बीड लालपीत, सागर सुरवसे धाराशिव निळेपीत तयार राहायचा आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक एक.
पवनराज काळे धाराशिव लाल कास्टूम पैलवान हातवरती करा आणि स्वप्नील काळे सांगली निळा कास्टूम पैलवान हातवरती करा. पासष्ट किलो गादी विभाग दुसऱ्या फेरीला या ठिकाणी सुरुवात होते.
माथी आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये आदिनाथ शिंदे गोंदिया चितपटने विजयी.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर हर्षवर्धन बजवळकर मुंबई उपनगर लाल कास्टूम पैलवान आणि प्रज्योत भंडारी ठाणे निळा कास्टूम.
ऋतिक वाकडे ठाणे शहर लालपीत आणि ओंकार खाटपे गडचिरोली निळपीत.
मिट्टी का अखाड़ा क्रमांक दो, गुणफलक इस प्रकार,
चला
चेतन Kanojia Yavatmal लाल Costume आणि ओमकार गायकार रायगड निळा कास्टूम.
रेड zero blue three.
प्रितेश भगत कल्याण लाल कास्टूम आणि अतुल गराटे रत्नागिरी निळा कास्टूम. बा बाळकृष्ण माहोले लाल कास्टूम भंडारा. करण बागडे छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. संतोष लाहोळे अकोला लाल कास्टूम आणि बलभीम देवकते परभणी निळा कास्टूम.
ऋतिक वाकडे ठाणे ग्रामीण लालफीत आणि ओंकार खाटपे गडचिरोली निळपीत. ओंकार खाटपे गडचिरोली सेकंड कॉल.
विशाल सुळ सातारा लाल कास्टूम आणि आकाश नागरे बीड निळा कास्टूम. ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूम आणि गजानन चव्हाण सोलापूर निळा कास्टूम. कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक दोनच्या बाजूला यायचा आहे.
वाकडे लालपीत आणि खाटपे ना निळपीत खाटपे, हा चला बरोबर आहे. हर्षल वाघमारे जालना लालपीत, संकेत हजारे बुलढाणा निळपीत तयार राहायचा माती आखाडा क्रमांक एक साठी.
और इस समाप्त कुश्ती में रोहित कुंभार पिंपरी ये पहलवान विजयी.
हो
काय झालं मग?
माती आखाडा नंबर
स्वप्नील पवार सांगली लाल पट्टी, विक्रम राठोड यवतमाळ नीली पट्टी, सॉरी ओंकार कोळी धाराशिव नीली पट्टी,
मॅट मॅट क्रमांक एक वर मध्यंत
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतिक वाकडे ठाणे ग्रामीण विजयी.
ओंकार कोळी धाराशिव नीली पट्टी. चलिए पहलवान.
मध्यंतरापर्यंत गुणफलक आहे
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे सहा पाच.
रेड वन ब्ल्यू टू.
हर्षल वाघमारे जालना लालपीत आणि संकेत हजारे बुलढाणा निळपीत.
लाल सहा आणि निळा पाच.
चला
पुन्हा कुस्ती सुरू झालेली आहे.
लाल सहा निळा पाच. मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन.
हर्षल वाघमारे जालना,
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर
अटीतटीची लढत आहे. वा रे वा.
प्रेम भोईर कल्याण
हर्षल वाघमारे वरात करा, हर्षल वाघमारे वरात करा.
धाराशिवाने
आणि मोहम्मद शेख अमरावती तयार राहतील.
संकेत हजारे चला कुस्तीला थांबा जरा.
माती आखाडा नंबर एक वरती एक तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे सगळ्यांना.
स्वप्नील पवार.
सत्तावन्न किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे आणि दुसऱ्या फेरीची
सहा अकरा.
चालू कुश्ती के पश्चात दत्तात्रय शेंबड़ मुंबई शहर वर्सेस लाल पट्टी, सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
पहिला राव सुरू आहे.
दत्तात्रय शेंबड़ मुंबई शहर लाल पट्टी, सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
पैलवान वैभवजी दळवी उपस्थित झालेले स्पर्धेसाठी आपलं हार्दिक स्वागत आहे.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर हर्षवर्धन बजवळकर मुंबई उपनगर लाल कास्टूम आणि प्रज्योत भंडारी ठाणे निळा कास्टूम.
चालू कुश्ती के पश्चात दत्तात्रय शेवड़ मुंबई शहर लाल पट्टी, सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
हो बाबा बाबा बाबा.
हो रणवाद्य, रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य, हलगी वाद्य, शिंगवाद्य, हे हलगी वाद्य आणि रणवाद्य.
आणि कुस्ती याचं एक अतूट नातं आहे.
हो,
पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम हे हलगीवादक करतायत, हे शिंगवादक करतायत.
अति घाई जीव घेऊन जाई म्हटल्याप्रमाणे मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला धाराशिवचा पवनराज काळे पैलवान विजयी झालेला आहे.
हो,
हो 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 शाबास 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 हलगी बाजार. हो,
हर्षवर्धन बजवळकर मुंबई उपनगर लाल कास्टूम पैलवान मॅटवरती या आणि प्रज्योत भंडारी ठाणे निळा कास्टूम मॅटवरती या पैलवान.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये
आयडेंटिटी घेऊन यायचा पैलवान
हर्षल वाघमारे जाल सॉरी
संकेत हजार.
हर्षवर्धन बजवळकर.
संकेत हजारे बुलढाणा चितपटीने विजयी.
मी सुरुवातीला सांगितलं होतं मॅट मात्याकडे नंबर एक वरची कुस्ती तुल्यबळ होणार. त्या संकेत हजारानं पराक्रम केला.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालफीत, प्रणय चव्हाण सातारा निळपीत. चला
उत्तर महाराष्ट्र केसरी गणेश भाऊ शेळके कोरेगाव उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
सागर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालफीत, प्रणय चव्हाण सातारा निळपीत. फीत बांधून तयार राहायचा अगोदर.
मॅट प्र मॅट क्रमांक दोनचे साईड पंच साईड पंच
संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक एक वर निळा कास्टूम घातलेला
नाव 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 आपलं नाव सरांचं नाव साईड पंच
आकाश पगारे नाशिक हा विजयी झालेला आहे.
महेश सर.
चला पुढील पेलवान प्रेम भोईर कल्याण
हर्षवर्धन बजवळकर लाल कास्टूम पैलवान हात वरती करा
रेड कास्टूम मध्ये या.
सागर वाघमोडे चला की.
आणि प्रज्योत भंडारी ठाणे.
मोहम्मद शेख अमरावती ब्लू कास्टूम मध्ये या.
नगर जिल्हा कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष विजय काका तोरडमल उपस्थित झालेले आहेत, आपण व्यासपीठावरती यावं, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हो हो तुफानी कुस्ती.
काका व्यासपीठावरती यावं.
बा बा बा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालफीत वरात करा. सागर वाघमोडे वरात करा. आणि प्रणय चव्हाण सातारा निळेपीत. चला
दोन्ही पेलवान आलेले आहेत मॅट क्रमांक एक वर. प्रेम भोईर हातवर करा कल्याण आणि मोहम्मद शेख अमरावती. हा प्रेम भोईर.
माती आखाडा क्रमांक एक वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा आहे. संदीप जाधव कल्याण लालपेठ, संदीप मते नाशिक शहर निळपीत तयार राहायचा आहे.
मॅट क्रमांक मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर चेतन कनोजे यवतमाळ लाल कास्टूम आणि ओमकार गायकर रायगड निळा कास्टूम पैलवान कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक दोन कडे यायचा आहे.
अखाड़ा क्रमांक दो, गुणफलक इस प्रकार, रेड झिरो ब्लू वन.
मान्य श्री रामदासजी सहारे, भंडारा जिल्हा अध्यक्ष, कुस्ती संघाचे अध्यक्ष
संपलेल्या माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा या पैलवानाला विजय घोषित करण्यात आलेला आहे.
रामदासजी सहारे साहेबांचा व्यासपीठावरती सन्मान होईल. पृथ्वीराजजी राळेभात, प्रतीकजी ढेरे, मनोजजी गायकवाड यांच्या हस्ते संपन्न होईल.
संदीप जाधव कल्याण लालपीत आणि संदीप मते नाशिक शहर निळपीत. चला
त्यासोबत गणेशजी कोहळ कोहळे यांचा देखील व्यासपीठावरती सन्मान होईल.
इकडे बघ,
सुभाष भाऊ तनपुरे, विशालजी मेत्रे, संपतनाना राळेभात, सागरजी लोंढे यांच्या हस्ते
संदीप जाधव वरात करा.
संपन्न होईल.
संदीप मते वरात करा.
जोपर्यंत पण
संदीप मते.
स्टेजवरती सन्मान चालू राहतील आणि जरा इकडे लक्ष द्या सर, ऐका ना. स्टेजवरती आपण सन्मान घेणार आहोत कर्जत आणि जामखेड आणि नगरमधून आलेले काही मान्यवर या सर्वांचे सन्मान या ठिकाणी केले जात आहेत आणि कुस्तीचं नियोजन जे करतायत पुढे त्यांना विनंती आहे आपण हे नियोजन करावं. आणि मधल्या स्पेसमध्ये जी मंडळी उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे आपण गॅलरीमध्ये जाऊन बसा, ती खास व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो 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 बा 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 हो.
मध्यभागी जागा तुम्ही अडवू नका, तिथे थांबू नका.
चालू कुश्ती के पश्चात दत्तात्रय शेमड़ मुंबई लाल पट्टी, सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर तयार राहतील पेलवान करण किर्दत सातारा विरुद्ध चेतन यमगर जळगाव.
मॅट नंबर दोन वरची कुस्ती झाल्यानंतर ना पुढील कुस्ती लावण्यासाठी विश्वासजी चव्हाण साहेब, मान्य श्री नाना डोंगरे, संपतरावजी राळीबा, बाळासाहेब वा, दादा सपकाळ, श्रीकांतजी शिंदे सर हे मान्यवर मॅट नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी जातील याची नोंद.
मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेला आहे.
हॅलो,
माती आखाडा क्रमांक एक वर
चॅलेंज आलंय. माती आखाड्या दोन वरती चॅलेंज दाखवा, शो करा.
कुस्ती पुढची कुस्ती तयार राहायचं आहे. रमेश चव्हाण बीड लालपीत आणि सागर सुरोसे धाराशिव निळपीत तयार राहायचं आहे.
मॅट वरती मॅट क्रमांक दोन वरती
मॅट दोन वरती चॅलेंज आहे. माखेल ए
पवन सर.
निखिल, अरे चॅलेंज आलंय.
दिनेश चॅलेंज दाखव चल. हा घे माग, घे माग.
पासष्ट किलो. हॅलो,
अखाड़ा क्रमांक दो की चालू कुश्ती के पश्चात
माती आखाडा क्रमांक एक वर पुढचा राऊंड
दत्तात्रय शेमण मुंबई शहर लाल पट्टी,
पुढचा राऊंड चालू होतोय.
सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
कृष्णा दुधारे संभाजी
दुसरा अँगल घे, दुसरा अँगल.
संभाजीनगर लालपीत, सूरज कोकाटे पुणे जिल्हा निळपीत तयार राहायचा आहे.
या बाजूला रेफरी उभा आहे.
पासष्ट किलो पुढचा राऊंड चालू होणार आहे माती आखाडा क्रमांक एक वर.
दुसऱ्या अँगलने घे, पलीकडच्या अँगलचे घे, त्या कॅमेऱ्याचे घे. मला ग्रीप सुटली का बघा.
शाबास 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 शाबास. हो हो हो.
चॅलेंज.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर आपण रेडी पोझिशन मध्ये राहायचं आहे. करण किर्दात सातारा वर्सेस चेतन एमगार जळगाव. आणि विश्रांतीची वेळ झालेली आहे आणि विश्रांतीपर्यंत
मान्य श्री विजय काका तोरडमल विनंती करतो व्यासपीठावरती यावं.
गुणांचं मूल्यांकन आहे. रेड दोन, ब्ल्यू झिरो.
भैरववाडीचे सरपंच, एकेकाचे उत्कृष्ट कबड्डीपटू, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व विजय काका तोरडमल आपण व्यासपीठावरती यावं. कुस्ती लावण्यासाठी विश्वासजी चव्हाण साहेब, नाना डोंगरे, संपतजी राळीबा साहेब, बाळासाहेब वा, दादा सपकाळ, श्रीकांतजी शिंदे सर आणि त्यांच्या सोबत त्यांचा मित्र परिवार आलेला आहे. आणि मॅट नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी हे मान्यवर उपस्थित झालेले आहेत.
पुढील पैलवान तयार राहतील मॅट क्रमांक एक वर सत्तावन्न किलो वजन गट सचिन मुरकुटे
पत्रकार संघाचे अध्यक्ष अब्रोजी पठाण आपण एक कुस्ती लावण्यासाठी पुढे यावं.
अहिल्यानगर, रेड कास्टूम कैलास दिघोळे बुलढाणा, सचिन ठोंबरे नागपूर, सुशांत चौधरी ठाणे, भुजंग सोरते परभणी, वैभव चंद्रकांत सोलापूर.
माती आखाडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती. स्कोर आहे सहा दोन.
Hello Pawan sir.
Pawan Bendre.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर चेतन कनोजिया यवतमाळ लाल कास्टूम परिधान करून मॅटच्या बाजूला या आणि ओमकार गायकर रायगड निळा कास्टूम परिधान करून मॅटच्या बाजूला यायचं आहे.
अतिशय सुंदर चाललेल्या स्पर्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, अत्यंत सुंदर असं संयोजन नियोजन केलेला. आज पहिला दिवस, पहिलं सत्र, उत्तम प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा. उद्या तुम्हाला आणखीन चांगल्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. मान्यवर मंडळी हजर झालेली आहेत. मान्य श्री विश्वासरावजी चव्हाण, नाना डोंगरे, संपतराव राळेबा, बाळासाहेबजी वा, दादा सपकाळ,
आणि मॅट क्रमांक संपलेल्या कुस्तीत
स्टॉप.
श्रीकांतजी शिंदेचा.
प्रेम भोईर कल्याण हे अधिक गुणाने विजयी झाले आहेत. चला पुढील पेलवान मॅट क्रमांक एक वर येतील.
मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मंडळी
करण किर्दत सातारा,
उपस्थित झालेली आहे.
चेतन यमगार जळगाव. पाहुणे आलेले आहेत, लवकर या. दोन्ही पेलवान पटकन या. नावं सौराजी पुकारलेली आहेत. दहा मिनिटं झाली मी नावं पुकारतोय.
माती आखाडा क्रमांक एक वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा आहे. रमेश चव्हाण बीड लालपीत, सागर सुरवंसे धाराशिव निळपीत. चालू कुस्तीनंतर लगेच कुस्ती लागणार आहे.
कुणी मारली हा?
पासष्ट किलो माती आखाडा क्रमांक एक वर पुढच्या राऊंडच्या कुस्त्या कॉल करतोय, तयार राहायचा आहे. कृष्णा दुधारे छत्रपती संभाजीनगर लालपीत, सूरज कोकाटे पुणे जिल्हा निळपीत तयार राहायचा आहे. अनिकेत खेडकर पुणे शहर लालपीत, अजय वानरे अकोला निळपीत तयार राहायचा आहे.
धन्यवाद. कुस्त्या लागल्या जातील. कुस्त्या निवेदन त्याचा अनाउन्समेंट करावी, पण मान्यवरांच्या साक्षीनं त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय संपदाना राळेवाद आणि मान्यवरांच्या साथीनं शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जात आहे.
स्पीडनी घे, स्पीडनी. हा घे स्पीडनी.
समोरच्या स्पेसमध्ये जी मंडळी उभ्या आहेत त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हावं, बसावं.
ब्ल्यू ब्ल्यू रेसलर, एक मिनिट सर, एक मिनिट सर. माती आखाड्यात दोन वरती चॅलेंज होतं, ब्ल्यूचं चॅलेंज आहे, त्यामध्ये ब्ल्यू रेसलर हा अटॅक.
आणि आदरणीय कुस्ती निवेदक प्रशांतजी भागवत सर, विनंती आहे आपण इथे यावं.
सर एक मिनिट, चॅलेंजचा ओ सर, स्टेजचा माईक थांबवा सर.
आणि
माती आखाडा दोनचा चॅलेंज आहे. ब्ल्यू अटॅकर रेसलर आहे, पण अटॅक करत असताना रेडनी काउंटर अटॅक केलाय. झोनच्या बाहेर एक पाय बाहेर पडून ॲक्शन केल्यामुळं रेड फोर आहेत, रेडचे चार ॲक्शन चार पॉईंट आहेत.
यवतमाळ विभागीय सचिव.
Challenge lost against one.
Mat क्रमांक एक वर दुसऱ्या फेरीची कुस्ती सुरू झालेली आहे. या चालू कुस्तीनंतर सचिन मुरकुटे अहिल्यानगर
धन्यवाद. कुस्त्या चालू राहतील. यवतमाळ विभागीय सचिव आदरणीय अनिलजी पांडे, कार्यकारिणी सदस्य आदरणीय उद्धवरावजी भाकडे आणि आदरणीय या सर्वांचा सर्व सन्मान करण्यासाठी अनिलजी पांडे
रेड कास्टूममध्ये या.
चालू कुश्ती के पश्चात दत्तात्रय शेंबड़ मुंबई लाल पट्टी,
यवतमाळ विभागीय सचिव यांचा सन्मान करतील आदरणीय शहाजीराव शेळके, पैलवान हरी मुरकुटे, आदरणीय जाकीर
सोहन लोखंडे कल्याण नीली पट्टी, ये पहलवान
माती आखाडा
शेख,
तैयार रहे।
क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मते नाशिक शहर विजयी.
आदरणीय विशालजी मेहत्रे, सागरजी लोंढे, आदरणीय राहुलजी नवले. विनंती आहे आपण सन्मान करायचा आहे.
और इस समाप्त कुश्ती में स्वप्निल पवार सांगली ये पहलवान विजयी।
अनिलजी पांडे यवतमाळ विभागीय सचिव, आदरणीय कार्यकारी सदस्य उद्धवरावजी काकडे, आदरणीय मुरलीधर टेकुळवार चंद्रपूर कार्यकारिणी सदस्य आणि नागपूर शहरामधून आलेले एन सी बी सचिव शरदचंद्रजी पवार पक्ष दिलीपजी इटनकर या सर्वांचा सन्मान आपण करावा ही विनंती आहे.
रमेश चव्हाण बीड लालफीत चला. सागर सूर्यवंशी धाराशिव चला निळेपीत.
दत्तात्रय शेंबड़ मुंबई शहर
रमेश चव्हाण वरात करा. रमेश चव्हाण बीड लालपीत आणि सागर सूर्यवंशी धाराशिव निळेपीत चला.
लाल पट्टी, सोहन लोखंडे इकडे देऊ का? दत्तात्रय शेंबड़, सोहन लोखंडे कल्याण।
पुढची कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर पासष्ट किलो. पुढचा राऊंड नाव कॉल केलेले तयार राहायचा आहे. भारंदाज आणि गुणांचा पाऊस.